संघर्षयोद्धे Manoj Jarange patil हे जगदीश शिंदे यांच्या जीवन मल्टीस्पेशालिस्ट हॉस्पिटल Parbhanii या हॉस्पिटलच्या वास्तू पूजनाच्या निमित्तानं संघर्षयोद्धे Manoj Jarange patil पोहोचले होते आणि जगदीश शिंदे साहेब यांच्या सौभाग्यवती आणि जगदीश शिंदे साहेब या ठिकाणी दादांचं या ठिकाणी स्वागत करताना पाहायला मिळत आहेत. जगदीश शिंदे साहेब हे पाथरी मधील एक नामांकित व्यक्तिमत्व आहे. सामाजिक क्षेत्रामध्ये त्यांचा वसा वारसा संपूर्ण महाराष्ट्रभर त्यांचं नाव घेतलं जातं, कारण त्यांनी उभा केलेला ओंकार वृद्धाश्रम असेल, ओंकार मल्टीस्पेशालिस्ट हॉस्पिटल असेल, आत्ता हे 100 बेडचं वरती जे हॉस्पिटल सध्या ओपन होतं आहे परभणीमध्ये ते जीवन मल्टीस्पेशालिस्ट हॉस्पिटल या अशा अनेक हॉस्पिटलच्या माध्यमातून असेल किंवा औद्योगिक क्षेत्रामध्ये त्यांचं नाव उंचावलेलं आहे. त्याचबरोबर सामाजिक क्षेत्रामध्ये सुद्धा ते कायम चर्चेमध्ये असतात आणि Parbhanii राजकीय क्षेत्रामध्ये सुद्धा त्यांचा दबदबा आहे आणि राजकीय असेल, सामाजिक असेल, अनेक क्षेत्रामध्ये ते नावलौकिक आहेत आणि परभणीतल्या अनेकांच्या मनावरती ते सुद्धा अधिराज्य गाजवतात, कारण त्यांनी स्थापन केलेला वृद्धाश्रम अनेक वयोवृद्ध मंडळींना ते सांभाळतात आणि वृद्धांची सेवा त्यांच्या हातून घडते आहे आणि त्याचबरोबर सामाजिक क्षेत्रामध्ये सुद्धा त्यांचं नावलौकिक आहे. पाथरीच्या त्यांच्या OPDमध्ये म्हणजे ते फीससुद्धा घेत नाहीत, असं हे नेतृत्व आहे, कारण विनामूल्य गेल्या अनेक वर्षापासून ते सेवा देत आहेत. OPDची फीस त्यांच्या हॉस्पिटलची ते घेत नाहीत, पण आता हे मोठं हॉस्पिटल त्यांनी उभं केलेलं आहे. जीवन मल्टीस्पेशालिस्ट हॉस्पिटलच्या नावाने सध्या परभणीमध्ये नावलौकिक या हॉस्पिटलचं होणार आहे आणि संघर्षयोद्धे Manoj Jarange patil यांच्या उपस्थितीमध्ये या सर्व वास्तूची पाहणी केली जाते आहे. पाहणी करण्यासाठी संघर्षयोद्धे Manoj Jarange patil आणि अनेक पाटलांचे सहकारी त्या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. आपण पाहतो आहोत की आत्ताचं अपडेट आहे हे Parbhanii जिल्ह्यातलं आहे. परभणीमध्ये Manoj Jarange patil हे डॉक्टर जगदीश शिंदे यांच्या मल्टीस्पेशालिस्ट हॉस्पिटलच्या पाहणी करतानाचे हे सर्व दृश्य आपण सध्या पाहतो आहोत आणि पाटलांच्या विषयी प्रचंड आदर या ठिकाणी जगदीश शिंदे साहेबांच्या मनामध्ये आहे आणि गेल्या अनेक दिवसांपासून त्यांना हॉस्पिटलची ओपनिंग करायची होती, पण Patil आले पाहिजे हा मानस त्यांचा मनाचा मनोमन होता आणि Patil त्यांच्या मल्टीस्पेशालिस्ट हॉस्पिटलच्या वेळी उपस्थित राहिलेले आहेत. आणि आपण पाहतोय की अनेक MD doctor Parbhani जिल्ह्यातले किंवा डॉक्टर जे काही मंडळी आहेत ते Parbhanii जिल्ह्यातली Manoj Jarange patil यांच्या भेटीसाठी किंवा या हॉस्पिटलच्या वास्तुपूजेच्या कार्यक्रमात तर झालाच आहे, पण पाटलांच्या भेटण्यासाठी सुद्धा ही सर्व डॉक्टर मंडळी आतुरतेनं वाट बघत होती. कारण दुपारी 2 वाजता आम्ही त्या ठिकाणी पोहोचणार होतो, पण 2च्या जागेवरती 5 वाजेपर्यंत हे डॉक्टर मंडळी संघर्षयोद्धे Manoj Jarange patil येणार आहेत म्हणून वाट पाहत होते. आणि ही जगदीश शिंदे साहेबांची ही फॅमिली आहे, त्यांचा हा मुलगा आपण पाहतोय की सध्याचं हे फुटेज Parbhanii जिल्ह्यातलं आहे. तुम्ही कुठून लाईव्ह पाहताय हेही कमेंटच्या माध्यमातून सांगायचं आहे. संपूर्ण महाराष्ट्रभरापर्यंत हे फुटेज पोहोचवा, इतर बांधवांपर्यंत शेअर करा. डॉक्टरांनीसुद्धा या ठिकाणी पाटलांचा सत्कार सन्मान केलेला आहे, कारण अनेक डॉक्टर मंडळी त्या ठिकाणी थांबली होती. त्या ठिकाणी थांबल्यानंतर त्यांच्या फॅमिली असतील किंवा त्यांचे घरची जे काही मंडळी आहेत, डॉक्टर जगदीश शिंदे साहेबांच्यासुद्धा त्यांच्या माध्यमातून सुद्धा या ठिकाणी सत्कार सन्मान करण्यात आला होता. आता ही सध्याचं अपडेट आपण पाहतोय, हे आहे Parbhanii इथलं जीवन मल्टीस्पेशालिस्ट हॉस्पिटलची ओपनिंग जगदीश शिंदे साहेबांची होते आहे. आणि जगदीश शिंदे साहेबांच्या जीवन मल्टीस्पेशालिस्ट हॉस्पिटलच्या वेळी संघर्षयोद्धे Manoj Jarange patil हे पोहोचलेले आहेत. आणि पाटलांच्या उपस्थितीमध्ये हे सर्व हॉस्पिटलमधील सर्व अनेक जण बांधव हॉस्पिटलची पहिल्यांदा पाहणी करण्यासाठी आले होते, कारण हे हॉस्पिटलची पाहणी होत असतानाची ही सर्व दृश्य आपण पाहतोय. डॉक्टर साहेबांची घरचे मंडळी आहेत किंवा बाकी डॉक्टर मंडळीसुद्धा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्याचबरोबर अनेक maratha बांधवही आज जीवन मल्टीस्पेशालिस्ट हॉस्पिटलमध्ये प्रचंड मोठ्या गर्दी करत त्या ठिकाणी पाटलांना भेटण्यासाठी थांबलेले होते. आणि आत्ताचं फुटेज आपण पाहतो आहोत, हे फुटेज आहे डॉक्टर जगदीश शिंदे यांच्या मल्टीस्पेशालिस्ट हॉस्पिटलमधील ही सर्व दृश्य आहेत. अनेक डॉक्टर मंडळी त्या ठिकाणी पाटलांच्या भेटीसाठी आतुरलेली होती आणि ही सर्व डॉक्टर मंडळी पाटलांना भेटण्यासाठी पोहोचलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि हे त्याचबरोबर हे संतोष दादा आहेत, जे की म्हणजे अनेकांचं म्हणजे कुठल्याही ठिकाणी आंदोलन असेल काही असेल तिथे जेवणाची व्यवस्था वगैरे ते करतात. आणि ह्या डॉक्टर जगदीश शिंदे यांच्या आई आहेत आणि त्यांच्या हे सर्व फॅमिलीमधले मेंबर आहेत, हे दादांना भेटण्यासाठी आतुर झाले होते. आणि दादा ज्यावेळेस आले त्यावेळेस ही सर्व मंडळी दादांना भेटली. जगदीश शिंदे साहेबांचा मुलगा आणि त्याचबरोबर ही सर्व त्यांची फॅमिली, त्यांचे वडील, त्यांची आई, हे सगळी मंडळी पाटलांना भेटून त्यांचा मनोमन आशीर्वाद घेतला.